मित्रांनो, सप्रेम जय भीम. आज आपण पाहत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार्ल्स डार्विन आणि समाज. जीवनात विज्ञाननिष्ठेचा अभाव. आधुनिक जगात विज्ञानशास्त्राची वाढ आणि त्या वाढीमुळे मानवाच्या जीवनात आणि त्याच्या सामर्थ्यात पडलेली भर हे आजच्या विज्ञान युगाचे एक महत्त्वाचे लक्षण व वैशिष्ट्य आहे. उत्तरोत्तर उन्नत विज्ञानाचा परिणाम मानवी जीवनावर आणि त्याच्या एकूणच जीवननिष्ठेवर सातत्याने होत आहे. मानव संस्कृती आणि त्याची जीवननिष्ठा या दोहोवर विज्ञानाचा कोणता परिणाम घडत आहे याचा विचार केल्याशिवाय आपणाशी आधुनिक जगात जगताही येणार नाही आणि त्याशिवाय चांगल्या प्रकारे जगणे म्हणजे काय याची प्रचिती त्याला सहजपणे उलगडता येणार नाही. विज्ञानशास्त्राच्या वाढीचे कोणते परिणाम चांगले आणि वाईट आहेत याविषयी आपली भूमिका निश्चित करणे आपल्याला आवश्यक झाले आहे. आज एक संस्कृती नष्ट होत आहे आणि त्याऐवजी दुसरी संस्कृती निर्माण होऊ पाहत आहे व ती संस्कृती कशा प्रकारची असेल किंवा असावी याचा निर्णय केल्यावाचून आपणास नवराष्ट्र निर्मितीचे व संस्कृती संस्थापनेचे कार्य करावयाचे आहे.